नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मानला जाणारा लोकसभा निवडणुकीसाठीचा आज दुसरा टप्पा पार पडला. देशाच्या संसदेत आपला लोकप्रतिनिधी पाठवण्यासाठी देशाच्या काही भागातील सर्वसामान्य नागरिकांसह दिग्गज नेते मंडळींनीही आज मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्रातील दहा मतदारसंघात मतदान झाले, ज्यामध्ये buldhana, अकोला, अमरावती, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर आणि solapur या मतदारसंघाचा समावेश होतो. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात पाच वाजेपर्यंत एकूण सत्तावन्न पूर्णांक दोन दोन टक्के मतदान झाले. आज मतदानाला सकाळी सात वाजल्यापासून सुरुवात झाली तर सहा वाजेपर्यंत मतदानाचे पार पडले. देशभरातील पंच्याण्णव मतदारसंघात माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, फारुख अब्दुल्ला, खासदार हेमा मालिनी, खासदार कानिमोळी, राज बब्बर, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे, प्रकाश आंबेडकर, प्रितम मुंडे, आनंदराव अडसूळ, नवनीत राणा यांच्यासह सोळाशे उमेदवार रिंगणात आहेत. काँग्रेस राष्ट्रवादीची अनाचारी, दुष्टाचारी, अत्याचारी, भ्रष्टाचारी अशी ही कारकीर्द आपण पाहिली, पण आता तो जमाना गेला. या मतदारसंघात शेकापने सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. शेकाप हा एकेकाळी शेतकरी आणि कामगारांचा पक्ष होता, पण आता तो भाकाप झाला, भांडवलदार आणि कारखानदारी कारखान्याचा पक्ष झाला, असा टोला शेकापसह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लावला आहे. solapur लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान यंत्रामध्ये घोटाळा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या मुलाने केला असतानाच आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि उमेदवार सुशील कुमार शिंदे यांनीही आक्षेप नोंदवला आहे. सकाळी मतदान सुरू झाल्यापासून अनेक ठिकाणी मतदान यंत्रामध्ये बिघाड झाले, त्यामुळे मतदान करण्याची वेळ वाढवून द्यावी अशीही मागणी सुशील कुमार शिंदे यांनी केली होती. तर काँग्रेसला मतदान केल्यास भाजपला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. याबाबतची तक्रारही त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे नोंदवली आहे. दिल्लीत भाजपच्या मुख्यालयात पत्रकार परिषद सुरू असतानाच भाजप नेते आणि खासदार जी व्ही एल नरसिंहराव यांच्यावर चप्पल भिरकवण्यात आली आहे. या प्रकारानंतर चप्पल भिरकवण्यावर भिरकवणाऱ्या व्यक्तीला पकडून बाहेर काढण्यात आले. चप्पल त्यांच्या चेहऱ्याला घासून बाजूला पडली. त्यानंतर चप्पल भिरकावणाऱ्याला पकडण्यात आले. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार. आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.